नाशिक येथील श्रीक्षेत्र उत्तर महाराष्ट्र रामशेज येथून 29 सप्टेंबर 2025 रोजी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या स्थापित रामानंद संप्रदायाचे उपपीठ वसुंधरा पायी दिंडीसाठी प्रस्थान झालेलं आहे. या दिंडीमध्ये हजारो भाविक सहभागी झाले असून ते नाशिकपासून श्रीक्षेत्र नाणीज धामपर्यंत शेकडो किलोमीटरचा प्रवास करतील. या पायी दिंडीला विशेष महत्त्व आहे, कारण जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा 21 ऑक्टोबर 2025 रोजी 59वा वाढदिवस साजरा होतोय. प्रस्थानापूर्वी नाशिक येथील चेहडी येथे वृक्षारोपण कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास भाजपाचे नाशिक जिल्हा सरचिटणीस शरदजी कासार, नाशिक महिला अध्यक्ष सीमाताई झोले, दिंडोरी तालुका सरचिटणीस अमोल खोडे, संप्रदायाचे व्यवस्थापक संदीप म्हात्रे, जिल्हाध्यक्ष संदीप देवरे, युवा मोर्चा सरचिटणीस सिद्धांत विधाते, राजू घोटेकर यांच्यासह संप्रदायातील आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी दिंडीच्या प्रवासासाठी आशीर्वाद देत भक्तिभावनेनं कार्यक्रमाची सुरुवात केली. या दिंडीच्या माध्यमातून भाविकांना आध्यात्मिक अनुभव तसेच सांप्रदायिक एकात्मता यांचा संदेश दिला जातो.
आचार्य जी यांची वसुंधरा पायी दिंडी ही जी 500-600 लोकांचा जो जनसमुदाय आहे, जो नाणीजला निघालेला आहे, अतिशय अत्यंत सुंदर असा उपक्रम यांनी आज राबवलेला आहे आणि त्यानिमित्ताने आपलं वृक्षारोपणाचा इथे त्यांनी जे औचित्य साधलं आहे, त्याच्यासाठी त्यांनी मला इथे आमंत्रित केलं आणि त्यांचा इतका बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिला, याच्यासाठी मी त्यांचे नेहमी धन्यवाद मानते. Thank you.
जय श्रीराम.
जय श्री
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.